ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज शाहू फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराज यांना विनानम्र अभिवादन करतो माझा परिचय नामदेव श्रीरंग आयवळे ओलार समाज सामाजिक संस्था मला आज स होलार समाज सामाजिक संस्थेला आयोजक प्रमाणपत्र आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र दोन हजार नऊ हजार एक दोन हजार पंधरा ते प्रमाणपत्र आज आम्हाला प्राप्त झालेलं आहे तर आज ओलार समाज सामाजिक संस्थेला महाराष्ट्रामध्ये प्रथम संस्थेलाही मिळालेलं आय एस प्रमाणपत्र म्हणलं तर काही खोटं ठरणार नाही प्र प्रथम ओलार समाज सामाजिक संस्थेलाच आय एस प्रमाणपत्र मिळालेलं आहे ओलार समाज सामाजिक संस्थेची स्थापना दोन हजार एकोणीस Uh, दोन हजार एकोणीसला स्थापना करण्यात आली त्याचं कारण असं होतं की ओलार समाज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाज बांधवांचा विकास व्हावा ह्या संदर्भातून ओलार समाज सामाजिक संस्थेची स्थापना दोन हजार एकोणीसला झाली आणि त्यानंतर uh, uh, संस्था स्थापन करत असताना संस्थापक अध्यक्ष श्री नामदेव आयवळे आणि ओलार समाजाचे प्रेरणास्थान भगवान जाहीर गुरुजी यांच्या माध्यमातून ह्या संस्था स्थापन करण्यात आली या संस्थेला स्थापन करत असताना जवळजवळ अकरा लोकांनी संस्था स्थापन केलेली आज जवळजवळ सहा हजार लोकांची सभासद नोंदणी आज यावेळेला झालेली आहे तसेच आज होलार समाज सामाजिक संस्थेची वेबसाईट आहे वेबसाईटला अठ्ठावन्न हजार लोकांनी वेबसाईटला भेट दिलेली आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होलार समाज सामाजिक संस्था कार्यरत आहे आणि त्या माध्यमातून संस्थेचं काम अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहे विषय अनुसूचित जातीतील वंचित घटक होणार समाजाच्या विविध मागण्याकडे दोन हजार तेवीसपासून ते आज अखेर सातत्याने पाठपुरावा करून पण न्याय मिळाला नाही राज्य शासनाने दुर्लक्ष आत्ता आमचा अंत पाहू नका पंधरा दिवसात मागण्या मान्य कराव्यात अन्यथा अमर उपोषण तीव्र आंदोलन अन्न त्याग केला जाणार आहे उपोषणाची तारीख लवकरच निश्चित केली जाणार आहे हे शासनाने लक्षात ठेवावे सदर व माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य आपण स्वतः या बाबीकडे लक्ष घालावे व समाजाचा न्याय हक्क मिळवावा सरकारने या मागण्याकडे गंभीर्याने लक्ष द्यावे ही नम्र विनंती आहे अन्यथा नम्र विनंती आहे प्रमुख मागण्या ओलार समाजाच्या विविध मागण्यांवर मंत्रालयामध्ये बैठक घेण्यात यावी यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन उपयुक्त करावे ही नम्र विनंती नंबर दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वारटी पुणे मार्फत दोन हजार एकोणीसमध्ये सादर केलेला महाराष्ट्रातील होलार समाजाचा सामाजिक आर्थिक व शैक्षणिक स्थितीचा अभ्यास अहवाल तातडीने अंमलात आणावा नंबर तीन होलार समाजाच्या जात प्रमाणपत्र व जात पडताळणी संदर्भात जिल्हा अधिकारी व जात पडताळणी समित्या यांना आवश्यक त्या सूचना देण्यात याव्यात कारण अनुसूचित जातीमध्ये समावेश असूनही जातीचे प्रमाणपत्र व जातीचे वैधता प्रमाणपत्र मिळण्यात मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत आहेत नंबर चार ओलार समाजाच्या अभ्यासासाठी स्वातंत्र्य आयोग स्थापन करण्यात यावा तसेच नंबर पाच ओलार समाजातील वाद्य कलावंतांना दरमहा सात हजाराचे मानधन मंजूर करण्यात यावे तसेच नंबर सहा दारिंद्र रेषाखालील होलार कुटुंबांना दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना अंतर्गत जमीन उपलब्ध मिळावी तसेच नंबर सात संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळ मुंबई यांच्या अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी बैठकीतील निर्णय अंमलात आणावेत तसेच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय या मुख्यमंत्री यांनी घोषित केलेल्या होलार समाजाच्या आर्थिक विकास महामंडळ या उपकंपनीला परशुराम आर्थिक विकास महामंडळाला जो दर्जा व सोयीसुविधा देण्यात आल्या आहेत त्या सोयीसुविधा देण्याबाबत आमच्या <laughs> लवकरात लवकर राज्य शासनाने मान्य कराव्यात नसेल तर आम्ही मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आंदोलन करू आणि जर या आंदोलनाला जबाबदार जर को कोण असेल तर राज्य शासनच जबाबदार असेल जर आमच्या मान्य मागे मान्य करा नाहीतर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यास खंबीरपणे आम्ही महाराष्ट्रावर आम्ही दौरे करून मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही